नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजिंक्य पुन्हा एकदा आपलं STUDY CORNER या मराठी भाषेतील युट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर जसे की आपण नेहमीप्रमाणे महत्त्वाचे दहा प्रश्न कोणत्यातरी एका टॉपिकवर घेऊन येत असतो. तर आजचा आपला टॉपिक आहे बंगालची फाळणी व वंगभंग चळवळ. तर याच्यावरती आपण महत्त्वाचे दहा प्रश्न घेऊन आलोय, जे आपण संपूर्ण विश्लेषण एकदम सोप्या आणि सरळ भाषेत करणार आहे. आणि असेच नवनवीन प्रश्न जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुढील प्रश्न तुम्हाला कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते जर तुम्हाला माहिती तुम्हाला तुमचा टॉपिक असेल तर तो टॉपिक नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून आम्ही त्या टॉपिकवर प्रश्न करण्याचा प्रयत्न करू. तर वळूया आपण आजच्या आपल्या दहा महत्त्वाच्या प्रश्नाकडे. वळूया आपल्या आजच्या दिवसातील पहिल्या प्रश्नाकडे. बंगालच्या फाळणीच्या वेळी सीमा आयोगाचे चेअरमॅन कोण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचा पहिला पर्याय आहे सर सायरिल रेडक्लिफ, बी अलेक्झांडर, तिसरा पर्याय रॉमसे मॅकडोनाल्ड आणि चौथा पर्याय माउंट बॅटन. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सर सायरिल रेडक्लिफ आणि बंगालच्या फाळणीच्या वेळी जे फाळणीला सीमा बांधलेली, जी सीमा यांनी टाकलेली म्हणजे ते समितीचे चेअरमॅन होते. तर वळूया आपण पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक दुसरा. तर प्रश्न क्रमांक दोन, सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच हा दिवस काय म्हणून पाळला जातो? तर पर्याय क्रमांक एक आहे स्वातंत्र्य दिवस, प्रजासत्ताक दिवस, शोक दिवस की कामगार दिवस. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन शोक दिवस. जेव्हा बंगालची फाळणी सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच रोजी झाली तो दिवस बंगालमध्ये शोक दिन म्हणून साजरा केला जातो. तर वळूया तिसऱ्या प्रश्नाकडे. राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना कधी करण्यात आली? तर पहिला पर्याय पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सहा, दुसरा पर्याय पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, तिसरा पर्याय सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस आणि चौथा पर्याय सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सहा. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सहा रोजी राष्ट्रीय शिक्षण परिषदेची स्थापना करण्यात आली. तर वळूया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक चौथा, सर्व आसाम पूर्व बंगालला जोडून पाकिस्तान पाकिस्तानात त्या समावेश करावा अशी सूचना कोणी केली होती? तर की जो पूर्व आसाम आणि बंगालचा बांगलादेशचा भाग होता त्याला एकत्र करून पाकिस्तान ऍड करा अशी मागणी करण्यात आलेली. तर हे कोणी केलं आपण बघूया. पहिला पर्याय आहे कयूम खान, दुसरा गोपीनाथ बारदोलोई आणि तिसरा सर मोहम्मद सादुल्ला खान आणि चौथा पर्याय बॅरिस्टर जिन्ना. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सर मोहम्मद सादुल्ला खान यांनी ही घोषणा केली, अशी सूचना केली म्हणजे की पूर्व बंगाल आणि आसामचा भाग मिळून पाकिस्तानला जोडा. तर वळूया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक पाचवा, गांधीजींपूर्व स्वदेशीचा पुरस्कार चाळीस पन्नास वर्षा अगोदर खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने केला होता? आणि गांधीजी जेव्हा स्व स्वदेशीचा पुरस्कार केला त्या अगोदर पण पन्नास चाळीस पन्नास वर्षांपूर्वी दोन तीन लोकांनी पुरस्कार केला, तर ते कोण आहे ते आपण बघूया.
पहिला पर्याय गणेश वासुदेव जोशी, ज्यांना आपण बाबा जोशी म्हणून ओळखतो. दुसरे वासुदेव बळवंत फडके, तीन दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि चार आत्माराम पांडुरंग तर्खडकर. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचे दोन उत्तर आहेत. पहिला एक गणेश वासुदेव जोशी आणि दुसरे वासुदेव बळवंत फडके. ह्या दोघांनी गांधींच्या पहिले ह्याचा पुरस्कार केला. गांधीच्या पहिले त्यांनी स्वदेशीचा पुरस्कार स्वदेशीचा पुरस्कार केला चाळीस पन्नास वर्षापूर्वी. तर वळूया पुढील प्रश्ना वळूया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक सहावा, एकोणीसशे पाच मध्ये यंग ईस्ट युनियनची स्थापना पुढीलपैकी कोणी केली होती? तर पहिला पर्याय आहे राघव भंडारकर, दुसरा पर्याय आहे मा गो रानडे, तिसरा पर्याय आहे वीरा शिंदे आणि चौथा पर्याय ग भा मस्के. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वीरा शिंदे. विठ्ठल रामजी शिंदे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी एकोणीसशे पाच मध्ये यंग ईस्ट युनियनची स्थापना केली होती. तर वळूया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक सातवा, जो देश स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो असे टिंबटिंबची श्रद्धा होती, म्हणजे असे कोण म्हणले होते असं होऊ शकतो आपण. तर वळूया आपण पर्यायांकडे. पहिला पर्याय वीर सावरकर, दुसरा पर्याय जोसेफ मॅझनी, तिसरा पर्याय वीरा शिंदे आणि चौथा पर्याय लोकमान्य टिळक. विद्यार्थी मित्रांनो, जो स्वदेशासाठी मरतो तो चिरंजीव होतो असे जोसेफ मॅझनी यांचे म्हणणे होते, त्यांची श्रद्धा होती याच्यावरती. तर वळूया पुढील प्रश्नाकडे. तर वळूया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक आठवा, वि दा सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांनी सात ऑक्टोबर एकोणीसशे पाच रोजी पुण्यात परदेशी एक कापडाची होळी केली. त्यावेळी हे स्वातंत्र्य सैनिक उपस्थित होते. जेव्हा ही होळी त्यांनी पेटवली तेव्हा त्यांच्यासोबत कोणते स्वातंत्र्य सैनिक उपस्थित होते? तर पर्याय क्रमांक एक आहे शिवराव शिवराम परांजपे, पर्याय क्रमांक दोन आहे रघुनाथ पुरुषोत्तम परांजपे, तिसरा पर्याय काशीनाथ कृष्णाजी आठवले आणि चौथा पर्याय सखाराम गणेश दाऊस. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक शिवराम परांजपे. तर वळूया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक नववा, बंगालची फाळणी कोणत्या गव्हर्नर जनरलनी केली? तर विद्यार्थी मित्रांनो, वळूया आपण पर्यायाकडे. पहिला पर्याय लॉर्ड रिपन, दुसरा पर्याय लॉर्ड डफरिन, तिसरा पर्याय लॉर्ड डलहौसी आणि चौथा पर्याय लॉर्ड कर्जन. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार चार लॉर्ड कर्जन यांनी बंगालची फाळणी केलेली. तर वळूया पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक दहावा, इसवी सन एकोणीसशे अकरा मध्ये बंगालची फाळणी रद्द झाल्याची घोषणा यांनी केली, म्हणजे कोणी केली? पर्याय क्रमांक एक आहे लॉर्ड कर्जन, पर्याय क्रमांक दोन आहे पंचम जॉर्ज, पर्याय क्रमांक तीन आहे इंग्लंड सरकार आणि पर्याय क्रमांक चार आहे ब्रिटिश पार्लमेंट. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पंचम जॉर्ज. पंचम जॉर्ज जो की ब्रिटिश प्रिन्स आहे त्यांनी बंगालची फाळणी रद्द केलेली, म्हणजे ती घोषणा केलेली.
आणि असेच हे होते आजचे आपले दहा प्रश्न. असेच नवीन नवीन प्रश्न जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, असेच नवीन व्हिडिओ जाणून असेच आमच्या पुढील व्हिडिओला देखील सपोर्ट करा. भेटा आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.